नमस्कार, मी सीमा आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ काय आहे किंवा आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे हे तुम्हाला थंबनेलवरून काही बऱ्यापैकी लक्षात आलंच असेल. बऱ्याच मैत्रिणींना असं होत असेल की म्हणजे कितीही घरची कामं करा, घरातली कामं तर संपणारी नसतातच. कंटिन्यू आपण काम करत राहिलं तरी एक काम केलं तरी दुसरं काम वाढलेलंच असतं. तर कितीही कामं केली तरी म्हणजे असं टेन्शन आल्यासारखं येतं. म्हणजे घरातलं समजा जर कोणी काही बोललं तर आपल्याला लगेच वाटतं की मी एवढी कामं करते, मी घरातलं एवढं आवरते, एवढं सगळ्या गोष्टी करते. म्हणजे एखादं विशिष्ट काम करणं, समजा बाहेर ऑफिसचं काम करणं ते ठराविक काम असतं, पण घरामध्ये असं असतं का की एवढंच काम केलं की झालं संपलं? तर असं कधीच नसतं. घरामध्ये वेगवेगळी कामं असतात, सर्व गोष्टी म्हणजे सर्व गोष्टींचा जॉब मॅनेज करणं पॉसिबल आहे, पण घरातल्या गोष्टी मॅनेज करणं खरंच खूप अवघड आहे. म्हणजे लेकरांचं बघा, नवऱ्याचं बघा, सासू सासरे असतील तर त्यांचं बघा, पाहुणे रावळे, सण वारं, ह्या सर्व गोष्टींचं म्हणजे घरातली कामं कधीच न संपणारी असतात. तर अशाच काही जर सवयी आपण आपल्याला लावल्या किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींना लावल्या किंवा घरात काही गोष्टींचा नियम केले किंवा काही गोष्टींच्या सवयी लावल्या तर टेन्शन येणार नाही असं म्हणता येणार नाही, पण थोडंसं कमी होईल किंवा आपल्याला विनाकारण जे चिडचिड होती तर ते विनाकारण चिडचिड होणार नाही. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबतच बेल आयकॉनचं पण बटन दाबा. तर आपण अशा काही सवयी पाहूया की जे आपण स्वतःला पण लावू शकतो किंवा घरातल्या व्यक्तींना पण लावू शकतो. यामुळे आपल्या काही थोडासा भाग तरी टेन्शनचा कमी होईल. अशा काही सवयी आपण या व्हिडिओमध्ये आज पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पटापट निर्णय घेणे. तर मग पटापट निर्णय कसे घ्यायचे? समजा कुठल्या पण बाबतीत आता घरात किती निर्णय असतात, तर मग बऱ्याच बायकांचं असं होतं की म्हणजे मला तरी होतं तसं की नवऱ्याला विचारल्याशिवाय किंवा घरात असं मोठ्या व्यक्तीला विचारल्याशिवाय मोठा निर्णय तर मला घ्यायलाच नको वाटतं. पण काही काही गोष्टी छोटे मोठे निर्णय असतात तर त्याही गोष्टींवर आपण अवलंबून राहतो की मी कसं करू, मी हे करू का, मी ते करू का. पण आपण पहिले आपण ठरवायचं की खरंच या गोष्टीचं केल्याने आपल्याला फायदा होणार आहे की काय होणार आहे. आणि काही काहींना म्हणजे घरामध्ये काय होतं की जर आता आमच्याकडं तर कसं असतं, मी जर यांना विचारलं का ते हां बघू, हो करू असं करतात. पण मला वाटतं असं पटकन निर्णय घेतला का त्यातून आपण पटकन बाजूला पडतो आणि पटकन म्हणजे ते काम पटकन होतं. तर अशा पद्धतीनं आपण जे घरातले निर्णय जे काही असतात तर ते पटापट निर्णय घेतले का आपली कामं पण पटकन संपतात. तर आता दुसरी गोष्ट, तर आपल्याला ज्यावेळेस अशा कुठल्या गोष्टीची गरज पडते किंवा काही काम असतं तर त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे, तर सर्व जवळच्या व्यक्तींचे जे कॉन्टॅक्ट नंबर असतात किंवा कुठले पण आता बऱ्याच असतात, मुलांच्या शाळेच्या असतात, मावशींचा, बस लावली असेल तर बसच्या मावशी, स्कूलमधल्या, किंवा जर समजा तुमच्या मिस्टरांना किंवा ऑफिसहून यायला वगैरे लेट होत असेल तर एखाद्या त्यांच्या कलिगचा किंवा मित्राचा वगैरे नंबर ठेवणं आणि विशेष म्हणजे डॉक्टरांचा आहे, अशा जवळच्या काही व्यक्तींचे म्हणजे संपर्क जे नंबर्स असतात, कॉन्टॅक्ट नंबर, तर ते नंबर आपल्याकडं आपण नोट डाऊन करणं किंवा मोबाईलमुळे तर सगळ्याच गोष्टी सोप्या होतात, मग ते नंबर सेव्ह करणं ही एक सवय लावणं खूप चांगलं आहे. कारण प्रत्येक वेळेला असं म्हणजे समजा लांब असेल काही कुठली गोष्ट, दवाखाना म्हणा किंवा कुठं जायचंय हे ते, तर फोन करून जर आपलं ते काम फोनवर होत असेल तर एवढ्या लांब जायची गरज पडत नाही. तर त्यामुळं जे नंबर्स असतात तर ते नंबर आपण आपल्याजवळ म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर ठेवणं. तर मग आता असं कधी कधी असं पण वाटतं ना आपल्याला, एखादी मोठी व्यक्ती बाबा की यांना कसा फोन करावा किंवा त्या व्यक्तीचं खूप बिझी शेड्यूल आहे तर त्या व्यक्तीला फोन कसा करावा. मग आपण जर त्यांचा नंबर घेतोय तर त्यांना आपण म्हणजे फोन केला तर ते त्यांना चालणार आहे, त्याच वेळेस ते आपल्याला नंबर देत आहेत ना, की मग आपण ठीक आहे नंबर घेताना त्यांना असं पण विचारू शकतो की मी तुम्हाला कोणत्या टायमिंगला फोन करू किंवा तुम्ही कधी फ्री असता किंवा तुम्हाला वेळ कधी असतो, असं विचारून जर आपण त्यांना फोन केला तर काहीच हरकत नसते. तर आपण ही पण गोष्ट एक आपल्याला सवय लावली पाहिजे की आपल्याकडं कॉन्टॅक्ट नंबर सगळ्यांचे असणं किंवा पाहुणे, नातेवाईक हे ते कधी कोणाची गरज पडेल हे सांगता येत नाही, कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या व्यक्तीची गरज आपल्याला नक्कीच पडते. आता नंतरची गोष्ट ती म्हणजे सगळ्यांचे वाढदिवस. आजकाल तर बर्थडेचा तर किती ट्रेंड असतो, म्हणजे आपण साधं आपलं व्हॉट्सअप स्टेटस ठेवतो तर व्हॉट्सअप स्टेटसला जरी साधा फोटो जरी त्यांचा लावला ज्याचा बर्थडे असेल त्याला खूप छान फिलिंग येतं आणि खूप छान वाटतं. किंवा त्यातली त्यात मेसेज करणं, आजकाल तसं कळतंच म्हणा बर्थडे असणं, पण विशेष करून घरातल्या व्यक्तींचे नंबर जर तुम्हाला जर कॅलेंडर, मला तर खूप सवय रोज कॅलेंडर पाहायची, कारण उपवास असतात, ह्या सर्व गोष्टी असतात, त्यामुळं मग रोज सकाळी कॅलेंडर पाहणं किंवा आदल्या दिवशी पाहणं, उद्या कुठला उपवास आहे का, उद्या काय आहे का. तर त्याच पद्धतीने जर आपण ठराविक किंवा आपल्या लाईफमधले जे महत्त्वाचे पर्सन्स असतात त्यांचे जर वाढदिवस आपण प्रत्येक वाढदिवस जर कॅलेंडरवर नोट करून ठेवला किंवा कॅलेंडरवर लिहून ठेवलं की हे वाढदिवस ते वाढदिवस. आम्ही पूर्वी तर खूप करायचो कॉलेजला, शाळेत वगैरे असताना सगळ्यांचे बर्थडे ते, तेव्हा एवढं व्हॉट्सअप आणि मोबाईलचं एवढं काही नव्हतं, मोबाईल नव्हतेच म्हणा, तर होते ते छोटे मोबाईल होते, तर त्यावेळेस वाढदिवस असे लक्षात राहायचे नाहीत लवकर. आता सोशल मीडियामुळं कसं बर्थडे लगेचच लक्षात राहतात, तर मग ते बर्थडे जे आहेत तर ते कॅलेंडरवर नोट डाऊन करायचे, म्हणजे ते बरोबर लक्षात येतं की आलाय बर्थडे जवळ किंवा ह्या महिन्यात कोणाचा बर्थडे किती तारखेला आहे, ह्या सर्व गोष्टी. आता एवढं अवघड नाहीये, पण तरी ठराविक व्यक्तींचे बर्थडे आहेत ते कॅलेंडरवर नोट करून ठेवायचे. पुढचा मुद्दा आहे तो डॉक्टर. आपण ज्या वेळेस मुलांना किंवा जर मंथली जर दवाखान्यात जावं लागत असेल, घरात वयोवृद्ध माणसं असतील किंवा आजी आजोबा असं कोणी असेल किंवा लहान मुलं असतील वगैरे, तर त्यांची जे आपण जेव्हा डॉक्टरांकडे जातो तर त्यावेळेस डॉक्टरांनी जे प्रिस्क्रिप्शन दिलेलं असतं तर त्या प्रिस्क्रिप्शनचा फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढणं किंवा जर लहान मुलं असेल तर त्याचे तर ठीक आहे 4-5 वर्षापर्यंत तर ठेवायलाच पाहिजे. तर कारण आपल्याला समजा एमर्जन्सी आपण कुठं गेलो, औषध आणायचं विसरलं किंवा सोबत ठेवायचं विसरलं गावी गेल्यावर वगैरे, तर ह्या गोष्टी आपल्या सोबत जर असतील तर ते आपल्याला लवकर म्हणजे पॉसिबल होतं किंवा घ्यायला येतात. किंवा असं पण होतं की म्हणजे मी मागे एकदा गेले होते तर मी जी फाईल आनंदीची होती ती घरीच विसरून गेले, लक्षातच नाही माझ्या घेऊन जायची. मग मी म्हटलं मी फाईल नाही आणली, तर डॉक्टर म्हणे असं नाही करायचं. पण मला म्हणजे आधी असं वाटायचं ठीक आहे सोबत नेणं असावं, पण त्यावेळेस म्हणले की कसं असतं त्याच्यावर आधीचे काय डोस दिलेला आहे, मग त्या डोसनी फरक पडलेला आहे की नाही पडलेला, किंवा त्या डोसमुळं कुठली बाळाला ॲलर्जी आहे का किंवा काय आहे का, ह्या सर्व गोष्टी म्हणजे ते डॉक्टरांना पण कळतात आणि आपल्याला सोबत पण. आणि ते कधी आपण डोस दिला किंवा कधी ते डोसचे कार्ड पण असतात तर त्याचा फोटो, ते कार्ड तर सांभाळून ठेवतोच म्हणा, पण त्याचे फोटो वगैरे हे पण आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलं तर ही एक सवय खूप चांगली आहे. कारण या सवयीमुळं आपलं बाळाचं वगैरे किंवा सर्व रुटीन्स वगैरे ते व्यवस्थित राहतात आणि औषधं वेळच्या वेळेला किंवा डोस वेळच्या वेळेला मुलांना देता येतात, डोस वगैरे विसरत नाहीत. आता पुढचा मुद्दा आहे तो मंथली कॅलेंडर, म्हणजे जे महिन्याचं कॅलेंडर आहे किंवा आपल्या फॅमिलीमध्ये जर कुणाचं फंक्शन, म्हणजे आपल्याला जर जवळच्या फॅमिली मेंबरमध्ये जर कोणाचं फंक्शन असेल तर ते आधीच कळतं समजा, किंवा महिन्यानी, 15 दिवसांनी, 2 महिन्यांनी. मग ह्या वेळेचं जर आपण म्हणजे महिन्याचं नियोजन किंवा सुट्ट्यांचं नियोजन वगैरे असं त्या ह्याच्यानुसार जर केलं तर ते पण आपण कॅलेंडरवर नोट डाऊन करू शकतो की ह्या तारखेला हा प्रोग्राम आहे किंवा हे आपल्याला जायचं आहे इकडं, ह्या गोष्टींचं पण आपण नियोजन करू शकतो. आता पुढचा मुद्दा की म्हणजे जेव्हा आपल्या घरात बायका असतात कामाला, माझ्याकडं तर नाही आहेत, पण ज्यावेळेस बायका असतात कामाला तर त्यावेळेस आपण त्यांच्याशी सर्व गोष्टी आधीच क्लिअर करून घ्यायच्या. कारण काय होतं, आपण न बोलल्याने खूप सारे प्रॉब्लेम क्रिएट होतात आणि म्हणजे उगाचच वाद होतात, मग ते लोक घरात टिकत नाहीत वगैरे, कामवाल्या बायका वगैरे असतात ते. म्हणजे हे माझ्याकडं बायका नाही आहेत तरी पण मी हे का सांगते, कारण गावाकडं शेतात वगैरे कामाला बायका असतातच. मग आता घरातल्या कामाचं ते तर झालंच, पण शेतातल्या पण कामाच्या वेळेस काय होतं, मग आपण जर त्यांच्याशी व्यवस्थित वागलं, व्यवस्थित बोललं त्यांना आणि त्या कामवाल्या आहेत म्हणूनच त्यांच्याकडून खूप कामं करून घ्यायची किंवा त्यांना व्यवस्थित ट्रीट नाही करायचं, किंवा शेतामध्ये पण आणि कसं असतं, आपल्या घरातल्या लोकांना चार गोष्ट म्हणजे व्यवस्थित थोडं खाण्यापिण्याकडे लक्ष नाही दिलं किंवा थोडंसं व्यवस्थित नाही झालं तरी चालतं, पण बाहेरची जी लोकं आपल्याकडं काम येऊन करतात, ठीक आहे, त्यांची मजबुरी असते म्हणून ते करतात, पण आपण त्यांना पण आपल्या घरच्यासारखं जर वागणूक दिली तर त्यांना पण असं एकदम फ्रीली वाटतं, त्यांना असं कुठल्या गोष्टीचं बर्डन आल्यासारखं होत नाही किंवा कसं करावं हे असं तसं वाटत नाही. म्हणजे शेतामध्ये पण ज्या बायका काम करतात तर त्यांच्याशी पण आपण खूप छान फ्रँकली वागलं का ते मन मोकळेपणे काम करतात. आणि म्हणजे तुम्हाला पाणी हवंय का, हे हवंय का, ते हवंय का, असं पण त्यांना कंटिन्यू विचारलं का मग ते पण असं छान सगळं काम वगैरे व्यवस्थित करतात. तर त्या सर्व गोष्टी मग पैसा ते रोज जे असतो, हजेरी जी असते रोजची, तर ती पण आधीच बोलून ठेवणे, घरात बायका काम करतायत तर त्यांच्याशी पण आधीच बोलणं की हे एवढा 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 महिना असेल किंवा काय जे असेल ते. आणि सुट्ट्यांचं जर घरकामाला बाई असेल तर त्यांच्या सुट्ट्यांचं नियोजन म्हणजे सुट्ट्या वगैरे त्यांना आधीच बोलून घेणं, काय सुट्ट्या ज्या असतील ते तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्याकडे आहेत त्या पद्धतीच्या सुट्ट्या वगैरे तुम्ही त्यांना आधीच बोलून वगैरे घेतलं का ही विनाकारण भांडण होत नाही. तर आणि छोटी जरी गोष्ट एखादी खटकली ना आपल्या डोक्याला इतकं टेन्शन आल्यासारखं येतं आणि उगाचच आपला विनाकारण त्या गोष्टीचा विचार करण्यात वेळ खूप जातो आणि मग उगाचच बिनाकामाचं ते डोक्याला किटकिट होत राहते. त्यापेक्षा आधीच सर्व गोष्टी बोलून घ्यायच्या. आता नेक्स्ट मुद्दा जो आहे ते सुट्ट्यांचं नियोजन. आता समजा सुट्ट्या आहेत, शनिवार रविवार सुट्टी असेल किंवा मध्ये आधे सुट्टी असेल आणि समजा गावी जायचंय वगैरे, तर मग ह्या सर्व सुट्ट्यांचं नियोजन पण आपण आधीच करायचं की ह्या ह्या सुट्ट्याला जायचंय आपल्याला. ठीक आहे, प्रत्येक वेळेसच होत नाही पण कधीतरी आपण या गोष्टी करू शकतो. आता तर दिवाळीच्या सुट्ट्या येत आहेत तर मग दिवाळीच्या सुट्टीमध्ये आपण हे करू प्लॅनिंग किंवा इकडं जाऊ तिकडं जाऊ, हे जर नियोजन आधी केलं का तर मग आपल्याला सर्वच गोष्टीचं नियोजन पण व्यवस्थित लागतं. आणि ज्या वेळेस ह्या सुट्ट्यांचं नियोजन करतो त्यावेळेस घरकामाला ज्या मदतनीस आपल्या असतात तर त्यांना पण त्यांच्या पण सुट्ट्या आपण आधीच विचारून घ्यायच्या किंवा मग असं नाही होत की ऐन वेळेला त्यांनी सांगितलं की मी नाही येणार मग आपली सर्व कामं, कारण अशी वेळ तर येतेच ना की म्हणजे समजा आपल्याला खूप काम आहे आणि त्याच दिवशी पाहुणे पण येणार आहेत, घरचं काम खूप जास्त आहे किंवा हे ते, आणि तेवढ्यात असं सांगितले की मी आज कामाला येणार नाही, म्हणजे खूप असं प्रेशर आल्यासारखं होतं, मी आता कसं करून काय करू ह्या गोष्टी समजत नाही. तर ह्यामुळे सुट्ट्याचं नियोजन पण आधीच सर्व करून घ्यायचं. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपली जी कामं आहेत ना, ठीक आहे, जे आपण करायची ते आपण करायची, पण बाकीची काही गोष्ट अशी असतात की घरातली व्यक्ती पण करू शकतात किंवा आपल्याला कोणी हेल्प करणार असेल तर ते पण करू शकतं. पण बऱ्याच मैत्रिणींना किंवा बऱ्याच जणांना अशी सवय असते की सर्व मीच करायची. तर असं न करता आपण जी कामं वाटून दिली ना तर आपला पण वेळ वाचतो आणि आपल्याला ज्या गोष्टी करायला आवडतात ना त्या गोष्टी करायला वेळ भेटतो. बऱ्याच वेळेस असं होतं की मला एखादी गोष्ट करायची पण मला त्या गोष्टीला वेळच भेटत नाही. कोणाकोणाला छंद असतात, वाचन, पेंटिंग किंवा काय विणकाम, शिवणकाम हे वगैरे. पण घरातल्या कामांनी किंवा कुठल्या दुसऱ्या गोष्टीच्या मुळे वगैरे ना ह्या गोष्टींना वेळच देता येत नाही. मग आपली जी आवड आहे ती आपल्याला आवडच जोपासता येत नाही, आपला जो छंद आहे तो आपल्याला म्हणजे ते पूर्ण करताच येत नाही. मग ह्या गोष्टी असतात, तर ह्या आपली कामं आपण दुसऱ्यावर जर सोपवली किंवा काही असतात बरेचसे कामं की ते आपण दुसऱ्याकडून करून घेऊ शकतो. आता समजा आपल्या घरात लहान मुलं आहेत, लहान मुलांवरून म्हणजे माझ्याकडे <laughs> मुलं आहेत म्हणून मी सांगते. आता लहान मुलं आहेत तर त्यांची खेळणी जी आहे तर ते खेळणी खेळतात, काढताना खूप जोमाने काढतात. आपण जे बॉक्स किंवा वगैरे काय केलं असेल ते भरून ठेवलेलं असेल आणि ठेवायच्या वेळेला ना ते ठेवत नाही, तसंच पसारा करतात. मग ते कमीत कमी अर्धा तास तर सहजच जातो त्याच्यामध्ये. पण एखाद्या दिवशी तरी त्यांना आपण सवय लावायची की हां तू हे काढलंस ना भरून ठेव. मी तर तसंच करते, म्हणजे पसारा ते काढतात, ठीक आहे, खेळून द्यायचं त्यांना जेवढ्या वेळ खेळायचं झालं ना खेळून, हां तुझं तू उचल आणि आवर, नाहीतर बघ मी फेकून देईल किंवा कचऱ्यात टाकन असं म्हटलं. आणि मुलांचं काय असतं माहित नाही, तुटकी फुटकी कसलीही खेळणी असू द्या ते अजिबात टाकून देऊ देत नाही. तर त्या आपण जर मुलांना पण सवय लावली खेळणी वगैरे ठेवायची तर मग हे आपला तेवढाच वेळ वाचतो आणि आपल्याला तो वेळ आपला दुसरीकडं यूज करता येतो, म्हणजे दुसऱ्या कामामध्ये आपल्याला तो वेळ वापरता येतो. मग ज्या वेळेस आपण हे कामं दुसऱ्यावर सोपवतो तर त्यावेळेस आपल्याकडं ज्या मदतनीस आहेत तर त्यांना पण योग्य ते सन्मान देणं, योग्य ते त्यांचा पगार वेळच्या वेळेला देणं. ठीक आहे, ते आपल्याकडं काम करतायत पण आपण त्यांचा गैरफायदा नाही घ्यायचा किंवा आपण त्यांचा फक्त वापर करून घ्यायचा असं पण नाही करायचं. व्यवस्थित त्यांचा वेळच्या वेळेला त्यांचा पगार करणं. आता जो मुद्दा आहे तो सर्वच म्हणजे मैत्रिणींसाठी म्हणा किंवा गृहिणींसाठी आहे की गृहिणींचं काय होतं ना की घरात कितीही कामं केले ना तरी ते घरातली कामं काही संपत नाहीत. तर आता बघितलंच असं ना आपण दसऱ्याची जी कामं झालीच तर ते दसऱ्याला म्हणजे घर कितीही म्हणजे जेवढा आपण काढू पसारा तेवढा तो पसारा निघतच राहतो. तर मग हे आपला प्रपंच आणि घर आणि संसार हे संपणार नसतं, हे आपल्यासोबत लाईफ टाईम असतं कंटिन्यू. हे घरातली कामं, झाडून फरशी हे ते ते तर रोजचंच चाललेलं असतं. तर मग या सर्व कामातून आपण थोडा स्वतःसाठी वेळ काढणं किंवा थोडंसं दिवसातला अर्धा तास वगैरे तुम्हाला जर असं एखाद्या मैत्रिणीशी बोललेलं छान वाटतं, मला तरी असं वाटतं की म्हणजे आता जर एखाद्या मैत्रिणीचा कॉल जर नाही आला 2-3 दिवस तर असं वाटतं की हां फोन नाही आला, मग ते फोन करून बोललं का, की आपल्या प्रत्यक्षात प्रत्येक वेळेस जाऊन भेटणं तर आजकालच्या ह्याच्यामध्ये पॉसिबल नाही. पण ठीक आहे, महिन्यातून कधी 15 दिवसातून वगैरे हे ह्या गोष्टी ठीक आहेत. पण मग असं रोज रोज कधीतरी बोर झाले का, म्हणजे एकटं एकटं वाटते, तर त्यावेळेला आपण मैत्रिणीला फोन करणं आणि तिच्याशी गप्पा मारणं किंवा थोडं आणि अजून हलकं झाल्यासारखं वाटतं. तर मग मैत्रिणीही असायला पाहिजेत, कारण प्रत्येक वेळेला आपण असं एकटंच सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करू शकत नाहीत किंवा मैत्रिणी जर असतील तर आपण एकटे पडणार नाहीत आणि खूप एकटं एकटं वाटत नाही. त्यामुळं मैत्रिणीही असायलाच पाहिजेत आणि मैत्रिणी करायलाच पाहिजेत. आणि आपण ज्या ठिकाणी राहतो तिथं किमान आपल्या एक दोन तरी मैत्रिणी असाव्यातच. असं खूप एकटं एकटं पण नाही राहायचं की म्हणजे कोणामध्ये मिक्स पण नाही व्हायचं किंवा ज्यावेळेस असे काही प्रोग्राम असतात, गणपती, दांडिया वगैरे हे, तर ह्याच्यामध्ये पण मिक्स व्हायचं, थोडंसं एन्जॉयमेंट पण असते आणि आपण फ्रेश पण होतो. आणि म्हणजे इकडं आता कसं शहरी भागामध्ये गावाकडचे म्हणजे कसं असतं की सगळे जवळ असतात, नातेवाईक, पाहुणे, हे ते, मग थोडं इकडं तिकडं गेलं का थोडंसं वेगळं पडतं. पण इकडं तसं नसतं. मग हे जे असतात आपले ते शेजारी किंवा मैत्रिणी हेच सर्व असतात. मिळून मिसळून राहिलं का की आपल्याला पण ते छान वाटतं आणि आपण पण थोडेसे फ्रेश होतो. आणि मी मागाशी म्हणलं तसं की घरात कितीही कामं केले तरी ते कमीच असतात. तर मग हे कामं तर आपल्याला करायचेच असतात आणि त्यासोबतच आपली स्वतःची पण काळजी आपल्यालाच घ्यायची असती. घरामध्ये तुम्ही बघा की ज्यावेळेस आपण आजारी पडतो त्यावेळेस घराचा कसा पार हे होतो सगळा पसारा पसारा. पण घरातले दुसरे व्यक्ती म्हणजे लहान मुलं किंवा घरातली व्यक्ती वगैरे आजारी पडले तर त्यांची काळजी आपल्यालाच घ्यायची असते. पण आपण आजारी पडल्यावर आपली काळजी आपल्यालाच घ्यायची असते, कारण आपण असतो ते घराचे अर्थमंत्री, गृहमंत्री, आरोग्यमंत्री, हे सर्व आपल्यालाच बघायचं असतं. घराचं जे हे खातं असतं तर ते सगळं, आणि त्यातले त्यात पुन्हा अजून मॅनेजमेंट आलं, घराचा घर खर्च मॅनेज करणं, ह्या सर्व गोष्टी तर त्या आपल्यालाच कराव्या लागतात. मी पण अशा करायच्या किंवा अशा ठराविक ठेवायच्या की आपण तिच्याजवळ मनमोकळेपणानं बोललं पाहिजे किंवा बोलू शकू आपण. काही वेळेस असं होतं की आपण एखाद्याला सांगतोय की असं हे प्रॉब्लेम आहे हे ते, तर मग ती समोरची व्यक्ती काय करते की हा ती आपल्याला जज करते, नाही तू असंच आहे तसंच आहे. ठीक आहे, चूक असेल आपली चूक, म्हणजे असं कोणीच नसतं की ज्याची चूक नसते, चूक तर प्रत्येकाचीच असते. तर ही चूक तिनं दाखवून दिली पाहिजे, पण त्याच पद्धतीनं तिनं व्यवस्थित ते समजून पण सांगितलं पाहिजे. किंवा प्रत्येक गोष्टीला आपल्यालाच ते जज करणं हे ते आपल्याला मग परत असं बोलावं वाटत नाही, मनमोकळेपणाने तिच्यासोबत शेअर करावं वाटत नाही. अशा मैत्रिणी पण आपल्या मोजक्या आणि ठराविक आणि व्यवस्थित छान असल्या पाहिजेत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, आजकाल जे वाद होतात, भांडणं होतात किंवा घटस्फोट होतात किंवा पाहुण्यांमध्ये किंवा असं बऱ्याच रिलेशनमध्ये असा दुरावा येतो, तर हे दुरावा न येण्यासाठी काही गोष्टी सोडून द्यायला शिकलं पाहिजे. म्हणजे आता सासू सुनांमध्ये भांडणं वगैरे होतात, तर ह्या पण गोष्टीमध्ये सासूनी पण थोड्या चार गोष्टी सुनेच्या सोडून दिल्या पाहिजे. तर ठीक आहे बाई, ते नाही तिला झालं तर ते सोडून देणं, किंवा सुनेने पण सासू सासरेच आहेत म्हणून त्यांना जज करणं किंवा त्यांच्या प्रत्येक गोष्टीला वाकड्यातच शिरणं. म्हणजे आता कसं होतं बघा, ज्यावेळेस आपले आई वडील असतात किंवा बहीण भाऊ असतात तर त्यांच्या गोष्टी आपल्याला त्या एवढ्या टोचत नाहीत किंवा त्यांनी जरी आपल्याला काही सांगितलं तरी ते आपल्याला काही एवढं वाटत नाही. पण तीच गोष्ट जर सासू सासऱ्यांनी सांगितली किंवा मग दिरानी, जावेनी, नंदेनी असं जर कोणी सांगितलं तर आपल्याला त्या गोष्टी टोचतात. तर का म्हणजे ते बॉन्डिंग म्हणा किंवा तसं रिलेशन झालेले नसतात. पण ठीक आहे, त्याच वेनी किंवा त्याच पद्धतीनं ते दोघांनी सेम सांगितलेलं असतं, पण ते म्हणजे सासरकडच्या लोकांचे टोचतं. तर मग ह्या अशा गोष्टी न होता आपण एक तर आपली छान बॉन्डिंग पण करू शकतो. आणि अशा बऱ्याच गोष्टी असतात की घरात काय एक नसतात, असं म्हणतात ना, भांड्याला भांडं वाजलं की ते त्याचं भांडण होतात. तर तशा पद्धतीनं आपण सर्व अशा काही गोष्टी असतात ते सोडून देत राहायचं प्रत्येक गोष्टीची. आणि परत पुन्हा घरच्यांनी पण किंवा घरातल्या काही व्यक्तींनी पण असं तुलना नाही केली पाहिजे प्रत्येकाशी दुसऱ्यासोबत, त्यांनी असं केलं, तिची सून अशी करती, तसं सासूंनी पण नाही केलं पाहिजे. त्या बाबतीत मी तर खूप लकी आहे की माझ्या सासूबाईंना म्हणजे असं कधीच तुलना पण करत नाहीत आणि कधीच कोणाला म्हणजे असं हे पण जज पण करत नाहीत की असं केलं नाही, तसं केलं नाही, हे कामं केले नाहीत. किंवा बऱ्याच जणींना असं सवय असते की मुलाजवळ घराणे कर किंवा गावाकडं तर बऱ्याच म्हणजे ऐकायला भेटतं आणि बऱ्याच ठिकाणी होतं पण असं की गराणे करणं, तुझ्या बायकोने असं केलं, तुझ्या बायकोने तसं केलं, हेच केलं नाही, तेच केलं नाही. तर ह्या अशा गोष्टी नाही केल्या पाहिजेत. त्यांनी घरातली जी रिलेशन आहेत किंवा सासू सुनामधलं जे बॉन्डिंग आहे ना ते छान होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्टी ती म्हणजे प्रत्येकालाच सवय झाल्यासारखी झाली आहे की जी आपण सकाळी उठलं की पहिले आपल्या फोन तर उशाखालीच असतो किंवा जवळच असतो फोन, तर पहिले फोन घेतो आणि फोन बघतो. तर फोन बघितलं का मग आजकाल स्टेटस, सोशल मीडिया ह्या सर्व गोष्टींवरून आपल्याला खूप निगेटिव्हिटी येते की सकाळी सकाळी फोन बघितला की ह्याचं हे चाललंय, त्याचं चाललंय, ती मैत्रीण तिकडं फिरायला गेली, हिचं स्टेटस असं आहे, हिनं फोटो असे काढले तसे. मग ते आपल्या सकाळी सकाळी डोक्यामध्ये तेच राहतं की गोष्टी सकाळी सकाळी जर फ्रेश आणि दिवस जर फ्रेश जावा असं वाटत असेल तर सकाळी सकाळी फोन बघायचा नाही. फोन बघितला तर मग काय होतं अजून त्याच्यात वेळ पण खूप जातो, म्हणजे अर्धा तास कसा निघून जातो ना हेच समजत नाही की आपण उठलोय मग पटापटा कामं आवरायची, हे तर ते तर बाजूलाच राहिलं, पण ते फोन घेतला का फोनमध्येच मग व्हॉट्सअप चेक कर, इन्स्टा चेक कर, हे फेसबुक, ह्या सर्व गोष्टी चेक करण्यामध्ये ना खूप वेळ निघून जातो आणि आपले कामं आवरत नाही. तर मग पुन्हा असं होतं परत फिरून तिथंच येतं की माझं हे काम झालं नाही, मला हे करायचं होतं किंवा माझा एखादा छंद आहे तर ते मला करता नाही आला. मग कारण हे आपला जो वेळ असतो तो फोनमध्ये बराचसा जातो, त्यामुळं शक्यतो सकाळी फोन म्हणजे सकाळी सकाळी फोन बघायचा नाही, त्यांनी खूप जास्त निगेटिव्हिटी येते.
तर हे असे काही मुद्दे होते जे मला असं वाटलं की थोडेसे शेअर करावे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबतच आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.